नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी पावभाजी बनवणार आहे आणि ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा मला कशी आवडली ती आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच सुरुवात करते पावभाजी बनवायला.
पावभाजी बनवायला ह्या भाज्या घेतल्यात मी. इथे शिमला मिरच आहे, गाजर आहे, बीट, बटाटा, टोमॅटो, फ्लावर आणि हा वाटाणा आहे. चला तर मग आता सगळं कापायला सुरुवात करते.
इथे दोन बटाटे घेतलेत, ते सोलून घेते. बटाटे सोलून झालेत, आता लगेच चिरून घेते. बटाट्याचे काप केले किंवा फोडी केल्या तरी काही होत नाही, नंतर आपल्याला मॅशच करायचं आहे. इथं इथे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलंय, ते पण चिरून घेते. तर शिमला मिर्च चिरून घेते. गाजर स्वच्छ धुवून घेतलंय आणि ते पण चिरून घेते, लहान लहान चिरून घेते. इथे बीट कापून घेते, आधीच सोलून घेतलंय ते आता कापते. इथे फ्लावर घेतलाय. इथे सगळा फ्लावर नाही घेत, थोडासाच घेते. इथे वाटाणा सोलून घेते, व्यवस्थित बघून घेते, नाहीतर लहान लहान आळ्या असतात त्याच्यामध्ये. सगळ्या भाज्या कापून झाल्यात, आता कुकरमध्ये शिजायला टाकते. इथे गॅसवर कुकर ठेवला आहे आणि गरम पण झाला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता. त्याच्यामध्ये जिरं घालते.
जिरं मस्त तडतडू द्यायचं. जिरं मस्त तडतडलंय. आता त्याच्यामध्ये बटाटा टाकते. इथे टोमॅटो टाकला, शिमला मिर्च टाक, इथे गाजर टाकते, इथे फ्लावर टाकते, बीट टाकलं आणि आता वाटाणा टाकला. इथे सगळं मिक्स करून घेते, हलवून घेते. छान असं सगळीकडून हलवून घ्यायचं. वाफ पण मस्त सुटले. मस्त हलवून झाला. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते. भाज्यांना पाणी सुटते म्हणून थोडंसंच पाणी टाकते. आता झाकण लावून बंद करूया.
सगळ्या भाज्या कुकरमध्ये टाकल्यात. आता मीडियम गॅसवर तीन शिट्या करून घेते. तीन शिट्या झाल्या की आपण कुकर खोलायचा. कुकरच्या तीन शिट्या होईपर्यंत आता कांदा चिरून घेते. परत आपल्याला ज्या मसाले लागतात ते बनवून घेते.
इथे मी दोन कांदे घेतलेत, ते चिरून घेते. कांदा चिरून झाला. आता शिमला मिर्च छोटी छोटी बारीक चिरून घेते. एक लहान शिमला मिरची इथे चिरून घेतले, बारीक अशी चिरून घेतले. हे बघा, इथे कोथिंबीर चिरून घेते. एक छोटी वाटी आला लसूण पेस्ट घेतले. कुकरच्या तीन शिट्या झाल्यात. आता कुकर खाली काढून घेते. भाज्या मस्त शिजल्यात आणि कलर पण खूप छान आलाय.
आता भाजीमधलं जे सूप आहे ते काढून घेते. बीट गाजरमुळे भाजीला मस्त कलर आला आहे. सूप कसा लाल भडक दिसतोय. सूप काढून झालंय. आता याच्याने मी सगळ्या भाज्या मॅश करून घेते. छान अशा मॅश करून घ्यायच्या, एकदम पातळ मस्त मॅश करून झालंय, बघू शकता तुम्ही.
सगळ्या भाज्या छान मॅश करून झाल्यात. आता लगेच बनवायला सुरुवात करते.
इथे लगेच गॅस चालू करते आणि कढई ठेवते. इथे कढई गरम झाले, त्याच्यामध्ये मी दोन लहान पळ्या तेल टाकते. तेलामध्ये थोडंसं तूप टाकते. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते. जिरं मस्त तडतडतंय. त्याच्यामध्ये कांदा टाकते. इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे टाकते. मस्त असं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये मगाशी बारीक चिरलेली शिमला मिर्च टाकते. छान असं हलवून घेते. थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकते आणि परत छान असं हलवून घेते. आता टोमॅटोची पेस्ट टाकते, मिक्स करून घेते. तर इथे सगळं मिक्स करून झालं आहे, कलर पण आला आहे मसाल्याला छान. आता पावभाजी मसाला टाकला, इथे हळद टाकली, इथे गरम मसाला टाकते आणि थोडीशी चटणी टाकते आणि छान असं मिक्स करून घेते. इथे मसाले खालून जळून नको यायला म्हणून थोडासा भाजीमधून काढलेलं सूप टाकते. मस्त हलवून घेते. आता भाजी टाकूया. सगळ्या भाज्या मस्त मॅश झाल्यात. आता हलवून घेऊया.
छान असं हलवून घेते, सगळ्या भाजीला मसाला लागेल अशा प्रकारे. आता इथं जे उरलेलं सूप होतं ते टाकून घेते, परत हलवते. आता चवीनुसार मीठ टाकते. आधी मीठ टाकलेलं नव्हतं म्हणून आता टाकते. मस्त हलवून घेते. इथे पावभाजीमध्ये दोन ते तीन तुपाचे तुकडे टाकून घेते आणि मस्त वरून कोथिंबीर टाकते. छान असं हलवून घेते. छान असं हलवून झालं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि आता चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घेते. भाजी शिजते तोपर्यंत पाव कापून घेते. आता पाव गरम करायला तव्यावर बटर टाकलाय, इकून तिकून बटर लावून घेते. त्यात थोडासा पावभाजी मसाला टाकला आणि कोथिंबीर टाकते. पाव मस्तपैकी गरम करून घेते. पावसारखा पलटत राहते, नाहीतर खाली जळेल. पाव गरम झाला, आता काढून घेते. अशाच पद्धतीने एक एक पाव करून सगळे पाव मस्तपैकी गरम करून घेते. सगळे पाव गरम करून झालेत. आता ताटामध्ये पावभाजी काढून घेते. छान असा कलर दिसतोय पावभाजीचा. इथे दोन पाव घेते. इथे कांदा घेतला आणि थोडासा टोमॅटो घेतला. थोडंसं तूप टाकते, तुपानं छान चव येते पावभाजीला. इथे पावभाजी खायला आणली. दोन्ही चिरंजीव एकदम एक्सायटेड आहेत पावभाजी खायला. छान झाले म्हणतोय.
कशी वाटली तुम्हाला पावभाजीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.